लुक्स भारी असले की मुली इम्प्रेस होतात, हे असं अनेकांना वाटतं, पण हे खरं आहे का? जर फक्त लुक्स महत्त्वाचे असते तर प्रत्येक हँडसम मुलगा मुलींच्या गोड गप्पांचा भाग असता. पण प्रत्यक्षात तसं नाही आहे. सेलिब्रिटींचे बॉडीगार्ड्स अनेकदा त्यांच्यापेक्षा जास्त हँडसम असतात, पण तरी देखील मुली त्यांच्याकडे पाहतही नाही. कारण आकर्षण फक्त बाह्यरूपावर अवलंबून नसतं, तर ते व्यक्तिमत्व, आत्मविश्वास आणि स्वाभिमानावरही अवलंबून असतं. मुलींना फक्त छान दिसणारा मुलगा नको असतो, त्यांना तो आत्मविश्वासाने भरलेला हवा असतो, जो स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहील, कोणाचं अंधानुकरण न करता स्वतःचा वेगळा मार्ग तयार करेल. असं व्यक्तिमत्व असलेल्या मुलांकडे त्या जास्त आकर्षित होतात. राहिला प्रश्न स्वॅगचा, तो केवळ महागड्या कपड्यांमध्ये नसतो, तर तो तुमच्या वागण्यात, चालण्यात आणि बोलण्यात असतो. तुमच्यात जर व्यक्तिमत्वाची चमक असेल तर साधे कपडे घालूनही तुम्ही लक्ष वेधून घेऊ शकता. मुलींना असा मुलगा आवडतो जो स्वतःच्या चुकांमधून शिकतो, परिस्थितीला घाबरत नाही आणि कोणत्याही अडचणींना धैर्याने सामोरे जातो. आत्मविश्वास हा सर्वात मोठा आकर्षणाचा गुणधर्म आहे. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो इतरांना आपसुकच इम्प्रेस करतो. बरेचदा आपण पाहतो की काही मुलं फारसे हँडसम नसतात, पण त्यांच्याकडे एक वेगळाच ऑरा असतो जो त्यांना जबरदस्त आकर्षक बनवतो. जर कोणाला वाटत असेल की महागडे परफ्यूम लावला की मुली इम्प्रेस होतात, तर ते फक्त काही मिनिटांसाठी. पण जर तुमच्यात आत्मविश्वास, सकारात्मक ऊर्जा आणि जबरदस्त व्यक्तिमत्व असेल तर ती मुलगी तुमच्याकडे कायम आकर्षित राहील. संवाद कौशल्य, विनोदबुद्धी आणि समजूतदारपणा हे असे गुणधर्म आहेत जे तुमचं व्यक्तिमत्व आणखी प्रभावी बनवतात. सतत दुसऱ्यांची कॉपी करून कोणीही आकर्षक बनू शकत नाही. स्वतःची ओळख निर्माण करणं महत्त्वाचं आहे. तुमची चालण्याची स्टाईल, बोलण्याची पद्धत आणि जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असला पाहिजे. मुली त्या मुलावर फिदा होतात जे स्वतःच्या आयुष्यावर ठाम असतात. त्यांना इतरांचं अनुकरण करणारे मुलं आवडत नाहीत, तर स्वतःचा मार्ग बनवणारे लोक जास्त आवडतात. म्हणूनच लक्षात ठेवा, मुलींना लुक्सवर नाही तर स्वॅगवर क्रश असतो. आणि तो स्वॅग कोणत्याही ब्रँड कपड्यातून, स्टायलिश हेअरकट किंवा शो ऑफ करून येत नाही, तर तो तुमच्या वागणुकीतून, तुमच्या शब्दातून आणि तुमच्या व्यक्तिमत्वातून दिसून येतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.